मंडळ आणि सुजित दादा हे अध्यक्ष इकडचे, त्यांनी खूप छान नियोजन केलं आहे आणि लेडीज वेगळे, जेंट्स वेगळे असे काय भेदभाव न करता सगळ्यांना एकत्र खेळायची संधी दिली आणि इथे आम्हाला प्राईज भेटले, त्यांचे आभार मानतो आम्ही. धन्यवाद, thank you.
Nikita Sujit Jadhav. मी निकिता सुजित जाधव. मी व माझ्या परिवाराकडून सर्व नागरिकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आशाताई भोईर, आशाताई भोईर, लवकर ये.
परत बोलू का?
मोठा
माझं नाव कविता नेरकर. मी मिलिंद नगरमध्ये राहते. आमच्या मिलिंद नगरमध्ये जो अ, नऊ दिवसाचा कार्यक्रम असतो गरबाचा, तो खूप आनंदाने आणि भरभराटीने पार पाडला आहे.
रोशन
आमच्या नऊ दिवसात जी देवी देवीची सेवा केली, पूजा अर्चना सगळी आमची व्यवस्थित पार पाडली.
गौरी दिवाते, गौरी दिवाते, लवकर
आणि आता आमचा जो दहा दिवसाचा दसऱ्याचा जो कार्यक्रम आहे, बक्षीस समारंभ, तो आमचा खूप आनंदाने आणि भरभराटाने पार पाडतोय.
ये. रोशन जोगे यांच्या हस्ते बक्षीस द्यायचं.
असंच आमचे सुधीर दादा असेच पुढे जावं आणि नेहमीप्रमाणे जे कार्यक्रम आमचे चालत चालत आहे असेच कंटिन्यू आमचं चालत राहावं आणि या सुजित दादांच्या पाठीमागे आम्ही कंटिन्यू आहोत.
झालं ते झालं की झालं. धन्यवाद. शोभा केदार यांना विनंती बक्षीस द्यायचं.
सुजित दादांनी खूप चांगलं प्रोग्राम केलेला आहे आणि गरब्याचं नियोजन पण खूप चांगलं केलंय. आम्ही गरबा चांगला खेळला म्हणून त्यांनी आम्हाला गिफ्ट पण दिलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मी सुजित अनंत जाधव, संघर्ष मित्र मंडळचा अध्यक्ष आहे. आज जो लोकांनी जो गरब्याला जो प्रतिसाद दिलेला आहे तो खूप डोक्यावरच उचलला गरबा मी असं म्हणेन, अलग लक्षात.
सुनीता पालेवहिनी, या लवकर चला. लता बक्षीस घेऊन जा.
आणि सर्व गरबा रसिकांच्या खूप खूप मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.
पालेवहिनी लवकर
त्यांनी हा जो गरबा जो अं, गरबा रसिकांच्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
लता पाले या लवकर बक्षीस घेऊन जा. लोकांना. कुठे आहे लता पाले?